बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. गाव दानोरा, बीड जिल्हा, नगर येथून चिमाजी फुलमाळी व त्यांचा परिवार सध्या junnar तालुक्यात गावागावात भटकंती करून लोकांचे मनोरंजन करून स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून महाराष्ट्राच्या नंदीबैल या संस्कृतीचा ते जतन व प्रसार करत आहेत. नंदीबैल हे महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीतील संकल्पना मानली जाते. नंदी हा बैल शिवाचे वाहन समजला जातो. त्याला रंगवून सजवून गावातील घराच्या अंगणासमोर आणला जातो. त्याच्यासोबत असतो लयदार आवाजातील संभळीचा सूर, तर कधी पेपानी तंतुने किंवा ढोलकी वाजवली जाते. गुबू गुबू अशा वाद्याच्या आवाजाची किनार वातावरणात तर आणखीनच रंग भरते. महाराष्ट्रात संस्कृती आणि जुन्या परंपरा जपणारे गोंधळी, वासुदेव, पिंगळा तसेच नंदीबैलवाले असे भटकंती करून उदरनिर्वाह करणाऱ्या जमाती आहेत. यांचे संस्कृतीचे जतन आणि टिकवून ठेवण्याचा मोठा वाटा आहे. बैलांचे खेळ दाखवून लोकांची करमणूक करून पोट भरणारी महाराष्ट्रातील ही जमात तमिळनाडूमधून महाराष्ट्रात आली. पश्चिम महाराष्ट्रात त्यांना ढवळा नंदीवाले म्हणतात, तर इतर भागात तिरमाळी व तिरमल म्हणतात. दिवाळी संपल्यानंतर माघ महिन्यापर्यंत त्यांची ही सफर गावागावात सुरू असते. अशा या महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या एका नंदीबैलवाल्याचा आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
आमचा गोविंद शेठ, चिमाजी शेठ गोविंद फुलमाळी, आमचा वैवास गंगाराम, आमचा व्यवस्थित नंदी बैल घेऊन हिंडायचे. दारोदारी लोक पुंजता. पहिला जमीन नाही, जुमला नाही. आम्हाला सरकारनी आम्हाला हिंडायला परवानगी. पहिला इंदिरा गांधी होती, त्यांचा काळात आम्हाला शेती भेटायची होता, शेती नाही भेटला. गंगाराम, या बैलाचा नावासाठी आमचा उपचार, हातावरचा पोट, लोका घरोघरी दारो मागायला. गंगाराम हातावरचा पोट भरतो, पोरा सोरांना कस तरी जगेतो. या बैलावरती आमचा व्यवस्था नंदी बैल. गंगाराम, नंदी बैल पाऊस पडला का मुंडकाल येतो. गंगाराम, शाळेत जातात पोरा, गाणं म्हणतात, कुणी करतात, ते करतात, आवडीतून दान करतात. मोठे मोठे तहसीलदार, फौजदारचा कचेरीवर कमाल झालेल्या हायकोर्टात, junnar कोर्टामध्ये मानाचा मुजरा केले. मंदा नगर जिल्हामध्ये आवडीतून दान केला. गंगाराम, SI साहेबांनी सुद्धा आवडीतून तुला 2000 रुपये एक देणार, आवडीतून दान केला, मानाचा उच्चार केला. आमच्या धनगरवाडी इग्नर कारखान्यामध्ये आवडीतून दान आहे. या मोठ्यापणासाठी आमचा दादांना आशीर्वाद. आम्हाला म्हणला परण परा, आमचा परण म्हणजे पत्रकार म्हणजे आमचा भेटू द्या म्हणावा. गावागावाला पत्रकार नंदी घेऊन येतो म्हणून नंदीवर आवडी उजवा दादांना आशीर्वाद दे पांडुरंगाचा नावाने. मन मोकळणी लाभू दे.